वावी पोलीस ठाणे हद्दीत दिवसा घरफोडी करणारे गुन्हेगार स्थानिक गुन्हे शाखेकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेले मुद्देमालासह जेरबंद, 15 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. वावी पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 31/3/2024 रोजी फिर्यादी मयुरेश निवृत्ती काळे, वय 23, यांच्या पाथरे बुद्रुक, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील राहते घरी दुपारचे सुमारास बंद घराचा कडीकोयंडा तोडून अज्ञात इसमांनी घरफोडी करून लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेल्याप्रकरणी वावी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 142/2024 भादवी कलम 454, 380 प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्याच्या समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल विनोद टिळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून केलेल्या तांत्रिक तपासात खालील नमूद आरोपींचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले आहे. सुनील शंकर म्हस्के, वय 31 वर्षे, राहणार साबरवाडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक. चांगदेव भागीनाथ देवडे, वय 35 वर्षे, राहणार बदापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक. कैलास शिवाजी मढवई, वय 34 वर्षे, राहणार चिचोंडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक. अक्रम कमरुद्दीन शेख, वय 31 वर्षे, राहणार विंचूर रोड, येवला, तालुका येवला, जिल्हा नाशिक. जीवन वाल्मिक कोल्हे, वय 26 वर्षे, राहणार हडप सावरगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. अलका दीपक जेजूरकर, वय 48 वर्षे, राहणार येवला, तालुका येवला, जिल्हा नाशिक. वरील नमूद आरोपींकडून गुन्ह्यात चोरून नेलेले रोख रकमेतील 14,07,000 रुपये, गुन्ह्याचा चोरीस गेलेले सर्व दागिने व चोरीच्या पैशातून खरेदी केलेला 7,000 रुपये किमतीचा मोबाईल फोन तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेली मारुती इर्टिगा कार क्रमांक MH 04 ET 7895 व इर्टिगा कार क्रमांक MH 14 QX 4399 अशा दोन चारचाकी असा एकूण 25 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आले. यातील आरोपितांकडे गुन्ह्याच्या तपासात चौकशी केली असता यातील फिर्यादी व आरोपी क्रमांक 6 हे एकमेकांना ओळखत असून फिर्यादीच्या घरी वरील नमूद रक्कम व दागिने असल्याबाबत आरोपी क्रमांक 6 ह्यास माहिती होते. घटनेच्या दिवशी यातील आरोपी क्रमांक 1 व 6 यांनी फिर्यादीस शिर्डी येथे खरेदीसाठी सोबत नेल्यानंतर आरोपी क्रमांक 2 ते 5 यांनी फिर्यादीच्या राहत्या घराची टेहाळणी करून दरवाजाची कडा कोयंडा उचकडून घरात प्रवेश करून कपाटात ठेवलेली रोख रक्कम व देवीच्या अंगावरील दागिने असा लाखोंचा मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी वावी पोलीस ठाणे हजर करण्यात आले आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर व उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड विभाग श्री निलेश पालवे यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांबिरे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विश्वनाथ काकड, विनोद टिळे, मेघराज जाधव, उदय पाठक, संदीप नागपुरे, हेमंत गरुड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, गिरीश बागुल, चालक विकी मजदे, महिला पोलीस अंमलदार योगिता काकड, छाया गायकवाड, अस्मिता मडवई यांच्या पथकाने वरील आरोपींना ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणला आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक, वावी.